नमस्कार मित्रांनो, तुम्ही तळलेले ओले bombil खाल्लेच असणार. तळलेले ओले bombil आवडत नाही असा एकही खवय्या नाही, कारण bombil fry ही सगळ्यात जास्त बनवली जाणारी, खाल्ली जाणारी रेसिपी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खायला फारच भारी कुरकुरीत असे तव्यावर तळलेले सुके bombil कसे बनवणार ते दाखवणार आहे. हे bombil जितके कमी वेळात बनवून तयार होतात तितकी त्याची चव इतकी भारी असते की तुम्ही जर या पद्धतीने तव्यावर तळलेले हे bombil बनवले तर तुम्ही सारखे याच पद्धतीने हे bombil तळून बनवून खाल अशी माझी खात्री आहे. हे तळलेले bombil आपल्याला भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तुम्ही जर ते तसेच जरी खाल्ले तरी ते फारच भारी लागत असतात. तर तव्यावर तळलेले कुरकुरीत सुके bombil बनवण्यासाठी आज मी पंधरा सोळा bombil या प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. तुकडे करण्या अगोदर मी ते व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. bombil साफ करताना बोंबलाचे पंख, डोके, पोट हे अवयव काढून टाकायचे असतात. त्यानंतर या प्रकारे मी त्यांचे छोटे छोटे तुकडे करून हे bombil घेतलेले आहेत. तसे ते पूर्ण असले तरी चालतात. तर आज मी या प्रकारे हे bombil तुकडे करून वापरणार आहे, कारण मला ते या प्रकारे तुकड्यांमधून एक एक कुरकुरीत तुकडा खायला फारच आवडतो. सुक्या बोंबलाचे हे तुकडे आपल्याला आता दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हा bombil स्वच्छ धुवून घेणं फारच महत्त्वाचं, कारण तो उन्हामध्ये वाळवतात तिथे त्यावर धूळ वगैरे बसलेली असते, म्हणून तो आधी या प्रकारे आपण धुवून घ्यावा. bombil धुवून घेतल्यानंतर आता हे bombil मी साधारण दहा मिनिटांसाठी असंच पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. सुकलेला bombil सुकून कडक झालेला असतो, त्यामुळे तो असा भिजवल्याने थोडा नरम पडत असतो. दहा मिनिटं झालेली आहेत. बघा, bombil थोडे नरम पडायला सुरुवात झालेली आहे. या बोंबलामधून मी आता पाणी काढून टाकलेलं आहे. आता या बोंबलाला मसाले लावायचे आहेत. तसं या बोंबलांना वेगवेगळे मसाले लावले तरी ते चालतात, पण तुम्ही बघा काही मोजके मसाले वापरून सुद्धा हे bombil फारच टेस्टी लागतात. म्हणून ती टेस्ट तुम्हाला नुसतं सांगून जमणार नाही, तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे bombil बनवून ते खाऊन त्याची चव मला नक्की सांगा. बोंबलामध्ये पहिला मसाला मी टाकणार आहे तो म्हणजे घाटी मसाला, किंवा तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा टाकू शकता. चांगले दोन मोठे चमचे भरून मी हा मसाला टाकलेला आहे.
तिखटपणा येण्यासाठी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि मग शेवटी कोकम आगळ मी टाकणार आहे. हे टाकलेलं कोकम आगळ या रेसिपीमध्ये फार महत्त्वाचं आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त काम हे आगळ करत असतं. जसं या बोंबलातला किंवा कोणत्याही माशांमधला उग्र इसट वास ते कमी करत असतं. त्यानंतर आंबट स्वादासाठी म्हणून हे कोकम आगळ नक्की तुम्ही वापरून पहा, किंवा हे जर तुम्हाला टाकायला जमलं नाही तर तुम्ही चिंचेचा कोळ किंवा रस वापरून पहा, मासे फारच भारी लागतात. कोकम आगळ मी यामध्ये चांगले दोन मोठे चमचे भरून टाकणार आहे. आता हाताने हे सर्व मसाले मिक्स करत हे मसाले या बोंबलांना चांगले लागले पाहिजेत या पद्धतीने मी सगळं कालवून घेणार आहे. मी इथे चमचा वापरत नाहीये, कारण हाताने या बोंबलांना हे मसाले सर्व व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे लागतात. सगळे मसाले बोंबलांना लागले. आता या बोंबलावरती मी तेल सोडणार आहे. तेलामध्ये हे मसाले या बोंबलांना मस्तपैकी कोट होतात. सगळं परत एकदा कालवून मग आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की बोंबलांना या मसाल्यामध्ये आपल्याला मुरत ठेवायचं आहे, म्हणजे कमीत कमी आणखी दहा पंधरा मिनिटांसाठी हे bombil आपल्याला तसेच ठेवायचे आहेत. पण मी मात्र चांगलं अर्ध्या तासासाठी ते मॅरिनेट करत ठेवणार आहे. झाकण ठेवून हे bombil मी बाजूला ठेवणार आहे. अर्धा तास झालेला आहे. आता हे bombil आपल्याला तळायचे आहेत. bombil तळण्यासाठी मी हा लोखंडी तवा घेतलेला आहे. नॉनस्टिक पॅनपेक्षा तो मला जास्त चांगला वाटतो. शिवाय जो स्वाद आहे तो सुद्धा चांगला खुलून येतो. म्हणून तुमच्याकडे जर असेलच तर नक्की लोखंडी तवा किंवा असं एखादं भांडं तुम्ही bombil किंवा नॉनव्हेज पदार्थ तळण्यासाठी नक्कीच घ्या. तवा चांगला कडकडीत गरम झालेला आहे. म्हणजे आधी काय करायचं, तवा पूर्ण गॅसवरती कडकडीत गरम करून घ्यायचा आणि मग गॅस कमी करून त्यावरती तेल टाकायचं आहे. bombil बुडतील या अंदाजाने तेल मी टाकलेलं आहे. आता दोन चार असे एक एक करून हे bombil मी तव्यावरती टाकणार आहे. bombil चांगले मसाल्यांमध्ये मुरलेले आहेत, त्यामुळे जसा मी या लोखंडी तव्यावरती हे bombil टाकतो तसं या बोंबलांचा घमघमाट सारीकडे पसरतो आणि जवळजवळ सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. ते का सुटतं तर सुक्या बोंबलाची चव काय असते ना, ती ज्यांनी खाल्ले त्यांनाच माहिती. bombil तव्यावर टाकल्यावर मी ते चांगले कडक आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे.
त्यासाठी मध्ये मध्ये मी ते चमच्याने परतून घेणार आहे. तीन चार मिनिटातच हे bombil तळून तयार होतात. त्याशिवाय जर या बोंबलावरचा मसाला जळून थोडा काळसर जरी झालेला असला तरी त्या कुरकुरीत बोंबलाची चव मात्र फारच स्वादिष्ट असतात. ते इतके भारी लागतात की तळलेला कुरकुरीत bombil खाऊन तुम्ही कधी संपवाल हे तुमचं तुम्हाला सुद्धा समजणार नाही. तर अशाच पद्धतीने हे सगळे bombil मी तळून घेणार आहे. जे आधी तव्यावर टाकले ते बाजूला सरकून ठेवले. आता उरलेले सगळे bombil टाकून मी चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. सगळे bombil तळून तयार आहेत. ते मी आता एका डिशमध्ये काढून सर्व करून घेणार आहे. त्यावर कोथिंबीर पसरवून घेणार आहे. डिशमध्ये मी कोथिंबीर टाकून हे bombil सजवलेले आहेत. सोबत एक लिंबू ठेवलेला आहे. या बोंबलावरती मस्तपैकी लिंबू पिळून एक एक कुरकुरीत तळलेला सुका bombil मी आता खाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे bombil तळून पहा, ते कसे होतात त्यांची चव मला नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ही रेसिपी आपल्या मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुम्ही सुद्धा या प्रकारे तव्यावर तळलेले हे कुरकुरीत bombil नक्की बनवून ते खाऊन त्याची चव मला सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.